छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सगळ्यांसाठीच दैवत्व असणारा विषय, उभ्या महाराष्ट्रासाठी या देशासाठी अस्मितेचा विषय आहे. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत जे काही घडलं ते अतिशय दुर्दैवी आहे. या विषयाची चौकशी व्हायलाच पाहिजे, दोषींवर कारवाई व्हायलाच पाहिजे आणि तशा प्रकारचे गुन्हे नोंद सुद्धा झालेले आहेत. पण महाविकास आघाडीची मंडळी, त्यांचे नेते या विषयात सुद्धा राजकारण करण्याची संधी सोडताना दिसत नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयात सुद्धा राजकारण करणं, पावसात भिजून नौटंकी करून दाखवणं अशा प्रकारचा विषय या मंडळींकडनं सुरू आहे. आपल्याला आठवत असेल की ही तीच काँग्रेस आहे की जी छत्रपती संभाजीनगर असं नाव औरंगाबादचं व्हावं यासाठी भारतीय जनता पार्टीचा जो आग्रह होता याला विरोध करणारी ही तीच काँग्रेस आहे, ज्यांनी नेहमीच अशा प्रकारचा विरोध केलेला आहे. ही तीच महाविकास आघाडीची मंडळी आहे की ज्यांनी प्रतापगडावरचं किंवा विशाळगडावरचं अतिक्रमण असो ते हटवण्यामध्ये नेहमीच मूग गिळून बसण्याची भूमिका घेतलेली आहे. अशी ही मंडळी ज्यांना खरं तर औरंगझेब फॅन क्लब म्हटलं पाहिजे, ही सगळी आज एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयामध्ये राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर हे दुर्दैवी आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये असे विषय घडणं हे खरं तर दुर्दैवी आहे. महाराजांच्या पुतळ्याचे जे भग्न अवशेष आहेत त्याचे त्या ठिकाणी फोटो व्हायरल करण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे करूच शकत नाहीत. त्या ठिकाणी हे काम अफजल खानाचे कुणी मानसिकता असणारी मंडळी आहेत त्यांचे फॉलोअर्स असतील किंवा औरंगजेबाचे फॉलोअर्स असतील तर तीच मंडळी अशा प्रकारचं कृत्य करू शकतील. त्यामुळे हे बघितलं पाहिजे की कुठल्या विषयात राजकारण करावं आणि कुठल्या विषयात राजकारण करू नये. महाराष्ट्रात कुठलाही विषय घडला तरी त्याला राजकारणाशी जोडून आम्हाला सत्तेत कसं येता येईल हाच प्रयत्न महाविकास आघाडीची ही मंडळी, ही टोळी करताना दिसते. या विषयाचा करावा तितका निषेध कमीच आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जनताच या महाविकास आघाडीच्या मंडळींना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.